नमस्कार. जिथे इतिहास, कला, वैभव आणि संस्कृती याचे अद्वितीय संगम पाहायला मिळतं ते म्हणजे कर्नाटक राज्यातील दक्षिण भारतात होऊन गेलेल्या एकापेक्षा एक शूरवीर हिंदू साम्राज्याची राजधानी हंपी अर्थात विजयनगर साम्राज्य व विजय विठ्ठल मंदिर. विजयनगर ही राजधानी जेथे श्रीराम प्रभू श्री हनुमान यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सुंदर निसर्गरम्य तुंगभद्रा नदीच्या काठावर व हेमकुंड, मतंग, मलयवंत या पर्वताच्या मधोमध वसलेले आहे. विजयनगर ही वैभवशाली व सर्वसंपन्न राजधानी एवढी सुरक्षित होती की ती एका बाहेर एक अशा सात मजबूत तटबंदीने सुरक्षित होती. प्रत्येक तटबंदीच्या प्रवेशद्वारावर सैनिकाद्वारे प्रत्येकाची कसून चौकशी व झडती घेतली जात असे, असे तत्कालीन परदेशी प्रवाशाने लिहून ठेवले आहे. योग्य नियोजन, चोख कारभार व रणकौशल्य त्यामुळे कोणाचीही वक्रनजर या साम्राज्यावर पडत नव्हती. तेराशेच्या आसपास बहुतेक हिंदुस्थान तत्कालीन मुस्लिम दर्जांनी गिळंकृत करून टाकला होता. पण या बलशाली राज्यसत्तेसमोर काही चालत नव्हते. कित्येक वेळा त्यांचे आक्रमण परतून लावले होते. त्यामुळे दोनशे पन्नास ते तीनशे वर्षे सुव्यवस्थित राजकारभार चालविला होता. विजयनगरच्या सैन्यात कालांतराने बरेच मांडलिक मुस्लिम सैनिकांना सामावून घेतले होते. पंधराशे पासष्टच्या तालिकोट येथे विजयनगर विरुद्ध निजामाच्या झालेल्या घनघोर रणसंग्रामात ऐन वेळेस विजयनगर सैन्यात असलेले मुस्लिम सैन्य निजामाच्या गोट्यात सामील झाले. या सैन्यांना विजयनगरच्या राज्यकारभारातील गुप्त माहिती होती. त्यामुळे हाती आलेला विजय अचानक मुस्लिम सैन्याने केलेल्या विश्वासघातामुळे शेवटी पराभवात रूपांतर झाले. त्यामुळे विजयनगर साम्राज्याची राखरांगोळी करून मुस्लिम आक्रमकाने सहा ते दहा महिने तोडफोड, जाळपोळ, लुटालूट असे कित्येक अत्याचार चालविले होते. आपल्या वैभवशाली साम्राज्याची साक्ष देणाऱ्या पंधराशे ते सोळाशे पेक्षा जास्त राजवाडे, किल्ले, स्मारके, मंदिरे, मंडप, स्तंभ, पुष्करणी, सभागृहे, राजमार्गे आज देखील ताटमानेने आपल्या वैभवशाली साम्राज्याची साक्ष देत उभे आहेत. होसपेटपासून अवघ्या चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या हंपी येथील तुंगभद्रा नदीच्या काठावर श्री विजय विठ्ठल मंदिरात प्रवेश करण्यासाठी रस्त्याच्या कडेला असलेल्या प्रवेशद्वारातून गोल्फ कारचा उपयोग करून एक ते दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या विजय विठ्ठल मंदिराच्या गोपूर असलेल्या मुख्य प्रवेशद्वारावर जाऊन आपण पोहोचतो. हम्पीचे विठ्ठल मंदिर हे या भागातील सर्वात सुंदर मंदिर आहे. हे विजयनगरच्या वास्तुकलेचे उत्कृष्ट नमुना आहे. अद्भुत कोरीव कामा असलेले हे मंदिर हम्पीतील सर्वात लोकप्रिय मंदिरापैकी एक आहे. हंपी येथील छोट्या मोठ्या मंदिराच्या प्रत्येक भागावर कारागिराने जीव ओतून कोरलेले बारीक बारीक कोरीवकाम व शिल्पे मनाला भुरळ घालतात. येथील काही मूर्ती तर जणू काही त्या आपल्याशी संवादच साधत आहेत एवढा सजीवपणा या मूर्तीत जाणवतो. म्हणूनच जगाला आपल्या कलाकृतीचे वैभव व स्थापत्य कलेच्या खजिन्याची भुरळ घालून देणाऱ्या हंपी परिसराला जागतिक वारसास्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे. गोपुरातून मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करता क्षणीच विविध रूपात नटलेल्या विजय विठ्ठल मंदिराचे वैभव लक्षात येते. त्यापैकी सर्वात प्रथम नजर जाते ते आकर्षित दगडी रथावर. आपल्या खिशात असलेल्या पन्नास रुपयाच्या नोटेवर असलेल्या दगडी रथ म्हणजेच स्टोन चॅरियट तो हाच. हा रथ अर्धा ते एक फूट उंचीच्या दगडी चोथ्यावर उभारलेला असून रथाच्या चाकावर सुंदर फुलाचे व विभिन्न नक्षीकाम केलेले आहे. रथाला असलेल्या दांड्यात ही चाके बसवली आहेत. रथाच्या समोरच जोडलेल्या हत्तीस जणू काही रथ ओढण्याचे काम करत आहेत अशा प्रकारे येथे हत्ती जोडले आहेत. परंतु रथाचे नीट निरीक्षण केल्यास आपणास येथे घोड्याच्या शेपट्या व पाय नजरेत पडतात. यावरून अंदाज लावला जातो की पूर्वी येथे हत्ती नसून रथाला घोडेच जुंपलेले होते. रथावर आरूढ होण्यासाठी दोन घोड्याच्या मध्यभागी दगडी शिडी आहे. खरे तर दगडी रथाच्या स्वरूपात बांधलेले हे एक मंदिरच आहे. गरुड देवाला या दगडी रथाच्या गर्भगृहात स्थापित केले गेले होते. हिंदू पौराणिक कथेनुसार गरुड हे भगवान विष्णूचे वाहन आहे आणि विठुराया हे विष्णूचा अवतार आहे. म्हणूनच मंदिराच्या गर्भगृहासमोर असलेला हा दगडी रथ गरुड मंदिराचे प्रतिकात्मक रूप मानले जाते. ओडिसा येथील सूर्य मंदिर म्हणजे सन temple मधल्या रथाची प्रेरणा घेऊन राजा कृष्णदेवरायाने हा रथ विठ्ठल देवळाच्या समोर उभारला असे म्हणतात. हा रथ एकसंध शिळेतून घडवला आहे असे वाटते, पण तो वेगवेगळ्या थरांनी रचलेला असून जेथे जोड दिला आहे त्या ठिकाणी सुंदर कलाकृती करून तो भाग मोठ्या खुबीने लपविला आहे.
त्यामुळे ते जोड कळून येत नाही. दगडी रथावर व्यापारासाठी येणाऱ्या अरबी, पर्शियन, पोर्तुगीज लोकांची सुंदर शिल्पे तसेच शिकार करणारे शिपाई व असे कितीतरी मनमोहक वेगवेगळी शिल्पे कोरलेली आहेत. दगडी रथासमोरच विजय विठ्ठल मंदिराचा अवाढव्य सभा मंडप आहे. सभा मंडपात प्रवेश करण्यासाठी असलेल्या पायऱ्याच्या दोन्ही बाजूला सुंदर हत्तीचे शिल्प कोरलेले आहे व मंडपाच्या चौथऱ्यावर चारही बाजूनी गजथर, व्याल, अश्व, विविध देशातील व्यापारी अशा विविध शिल्पाने सजवलेले आहे. मंडपात दहा ते बारा फुटी उंचीचे चाळीस ते पन्नास सुंदर खांब असून विविध प्रकारच्या शिल्पाने व नक्षीकामाने ते सजविले आहेत. तसेच हे खांब म्हणजेच म्युझिकल पिलर म्हणून जगविख्यात आहेत. ह्या खांबावर हाताने आघात केले तर त्या खांबातून विविध स्वर निर्माण होतात. मंदिरावर अनेक प्रकारचे नक्षीकाम, शिल्पकाम केलेले आहे. त्यात रामायण, महाभारत, पौराणिक कथा व पंचतंत्रातील सुंदर शिल्पे तसेच संदेश देणारे काही प्रसंग कोरले आहेत. तसेच येथे असलेल्या कल्याण मंडप हा अनेक स्तंभ असताना सर्व बाजूनी खुला असलेला मंडप असून पूर्वी या मंडपात लग्न लावले जात असे. विजय विठ्ठल मंदिराच्या गर्भगृहात सध्या आपणास विठुरायाचे दर्शन होत नाही, कारण गर्भगृहातील विठुरायाची मूर्ती नाही. मूर्ती द्वेष करणाऱ्या परकीयांनी ती नष्ट केली असेल किंवा मंदिर बाटू नये म्हणून ती मूर्ती अन्य ठिकाणी नेऊन ठेवली किंवा कथेप्रमाणे ती पुन्हा पंढरपुरातील देवळात पुनर्स्थापित केली असावी. म्हणूनच कदाचित कानडा राजा पंढरीचा असे म्हणतात. ह्या मंदिराचे विठ्ठल मंदिर नाव कसे पडले त्याबद्दल अनेक दंतकथा सांगितल्या जातात. त्यापैकी ही एक. विजयनगरचे सम्राट कृष्णदेवराय यांच्या साम्राज्याचा विस्तार फार मोठा होता. ते पंढरपुरात आले असता त्यांच्या कानावर पंढरपूरच्या विठ्ठलाचे महात्म्य व कीर्ती आली. जेव्हा ते दर्शनासाठी आले तेव्हा तेथील लोकांचा वि विठुरायावरचा लळा, प्रेम व भक्तीत लीन झालेले भक्त पाहून राजा कृष्णदेवराय यांच्या मनात श्री विठ्ठलाबद्दलची भक्ती अधिक तीव्र झाली व त्यांनी विजयनगरला जाऊन विठ्ठलासाठी भव्य दिव्य मंदिर बांधले.
राजा कृष्णदेवराय पुन्हा पंढरपूरला जाऊन विठ्ठलाला कर्नाटकातील आपल्या भव्य दिव्य मंदिरात येण्याची विनंती केली. कृष्णदेवरायाची भक्ती, प्रेम व हट पाहून विठुराया तेथे आले. राजाने व त्यांच्या राणीने मोठ्या भक्तिभावाने विठ्ठलाचे स्वागत करून मंदिरात प्रोत्साहित केले. त्यावेळी मोठा उत्सव व दानधर्म केला गेला. नेहमीप्रमाणे पंढरपुरीत आषाढी एकादशीला वारकरी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी जमा झाले. ज्याच्या दर्शनासाठी आपण येथे आलो तो विठ्ठलराया त्याच्या जागेवरच नाही हे कळल्यानंतर पंढरपुरात मोठी शोकाकुळ पसरली. तेव्हा सर्वांच्या विनंतीवरून संत एकनाथ महाराजांचे पंजोबा श्री संत भानुदास महाराज हे विजयनगरला आले. त्यांनी राजा कृष्णदेवराय यांना पंढरपुराच्या भक्तांची सर्व हकीकत सांगितली व मोठी विनवणी करून आपल्या भक्ती सामर्थ्याने श्री विठ्ठल मूर्ती पंढरीत परत आणली व विठुरायाच्या मूर्तीचे संत भानुदास यांच्या हस्ते पंढरपुरात पुनर्स्थापना केली. संत भानुदास हे वारकरी संप्रदायातील थोर संत मानले जातात. हंपी हे ठिकाण इतिहासप्रेमी, इतिहास व स्थापत्य कलेचे अभ्यासक, काहीतरी वेगळी पाहण्याची इच्छा असणारे अशा सर्वांसाठी हे एक पर्वणीच आहे. आपण माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया, रामकृष्ण हरी.